अर्थना संपली की आपल्या तीन वर्गातल्या पोरांना ते पटापटा शुद्ध लेखन घाली एकदा त्यांनी सुरुवात केली एकदा पशु आणि पक्षी यांच्यात लढाई सुरू झाली आता आपले काय होणार या भीतीने वटवाघूळ घाबरून गेले ते पशुपाशी गेले आणि म्हणाले बाबांनो मी पशु आहे कारण माझे तोंड उंदरासारखे आहे हे वाक्य संपते ना संपते तोच नरू उद्गारला काय सर काय सर काय मास्तर मास्तर कडाडले माझे तोंड उंदराच्या तोंडासारखे आहे आणि मास्तरांच्या तोंडाकडे पाच सारी पुरे खदाखदा हसली तेव्हा कुठे नरूचा वात्रटपणा मास्तरांच्या ध्यानी आला अशा वेळी दुसऱ्या अशा मास्तरांनी नरूला फोडून काढले असते पण बागायतकर मास्तर त्या मानाने बरेच साधे बोळे नरू ताठ उभा राहा नरू मुद्दाम पोक काढून उभा राहिला पण त्याला शिक्षा काय द्यावी हे त्यांना काही सुचले नाही म्हण बघू सकाळी उठोनी देवासी भजावे गुरुसी वंदावे जिवे भावे एवढ्या दोन ओळी तेवढ्या त्यांनी नरूकडून मोजून शंभर वेळा म्हणून घेतल्या आणि त्यावेळेपासून वटवाघळाची गोष्ट त्यांनी पुन्हा कधीही शुद्धलेखनात आणली नाही विशेषतः मुंबईतला दीपोत्सव या धड्यातले परिच्छेद त्यांच्या विशेष आवडीचे हे परिच्छेद शुद्धलेखनासाठी घातल्यामुळे आपली सरकार निष्ठा प्रगट होते असे त्यांना वाटत असे एकोणीसशे तीन सालच्या जानेवारी महिन्यात मुंबई येथे राज्यरोहणानिमित्त मोठा समारंभ होणार असे अशी सुरुवात करून ते दोन चार शुद्ध लेखन घालीत असत मग कोट टोपी काढून खुर्चीवर ठेवीत असत आणि प्रत्येक वर्गातल्या पहिल्या नंबरच्या पोराला संबंध वर्गाचे शुद्ध लेखन तपासायला सांगून ते सारे धोतर कमरेपर्यंत गुंडाळून घेत आणि म्हणत ए गुंड्या मेला झोपतोस काय रात्री झोप पडली नाही उठ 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 तो तांब्या भर गुंड्याने तो पितळेचा तांब्या भरला की खुंटीवरली छत्री घेऊन ते जानवे चाचपत निघून जात आणि अर्ध्या पाऊन तासाने परत येत असत खिडकीतून डोकवून म्हणत ए परशा सारखे अंग कसले खाजवतोस खरजेने पिडशील उठ तांब्या घास बघू लखसा मास्तरांनी परत आणलेला रिकामा तांब्या परशा घासून दे मग ते शाळेच्या पायरीवर उभे राहत आणि स्वच्छ हातपाय धुवून चूळ भरून कानावरचे जानवे काढीत आत येत मग धोत्राचा सोगा सोडीत म्हणत कोणाचा रे जास्त चुका वाजग्याच्या एकवीस चुका मास्तर नाकातून उठापर्यंत आलेली सफेद रेग भुरकन वर ओढत वाजग्या कावरा बावरा व्हायच उठ रा मेल्या एकवीस चुका हे काय आहे शुद्ध लेखन आले नाही तर तुझे होणार कसे शिकणार काय आणि खाणार काय जा त्या बुल्या राव दुकानातून एक सिंगल चहा घेऊन ये आणि जरा कडक कर म्हणावे काय कळले चलपळ वाजग्या गोठ्यातून सुटलेल्या वासरासारखा उड्या मारीत धूम ठोकायचा मग मास्तरांना कसली तरी एकदम आठवण व्हायची आणि म्हणायचे वास कसला येतो आहे भजनचं वास येतसा ओठावरली लाळ सांभाळीत यशा फुट पूट भजनचा वास गणित विषय कोणाचा चांगला आहे रे चिंत्याचे बोट घाबरत घाबरत वर यायचे चिंत्या राहा आठ अधिक चार किती बारा दहा अधिक दोन किती बारा अकरा अधिक एक किती बारा ठीक आहे जा त्या बुल्याकडून एक प्लेट गरम भजी आण <laughs> गरम असली तरच आण आणि मोजून बघ बारा आहेत की नाहीत कळले चलपळ मग एक एक भजे तोंडात टाकीत चगळीत आणि वर मिटक्या मारीत चहाचा घोट घेत घेत ते गणित घालायचे एका हौदात आठ बादल्या पाणी ओतले आणि त्यातून चार बादल्या पाणी गळले तर हौदात किती पाणी राहिले शुद्ध लेखनाप्रमाणेच या गळक्या हौदाचं एक गणित त्यांच्या आवडीच वेळी भज्यांची चव खमंग असली तर आपण कोणते गणित घालतो आहोत हेही विसरायचे आणि मग एका नारळाचे कोयत्याने दोन तुकडे केले तर किती तुकडे होतील असेही गणित घालून ते मोकळे व्हायचे अर्थात याही गणिताचे उत्तर म्हणून तीन चार पासून थेट दहा बारा पर्यंतचे आकडे लिहिणारी माझ्यासारखी पोरे वर्गात होतीच सरस्वती पूजन हा आमच्या शाळेतला त्यावेळेचा मोठा कार्यक्रम असायचा या कार्यक्रमात पूजे व्यतिरिक्त करमणुकीचे कार्यक्रम असायचे आणि ते पाहायला पालकांची बरीच गर्दी जमायची अशा एका कार्यक्रमात अमृते मास्तरांनी वनवासी राम माझा सांगा कोणी पाहिला या चालीवर पेन्सिलीचा तुकडा माझा सांगा कोणी पाहिला असे एक गीत रचले होते <favourite> पेन्सिलीचा तुकडा मिळाला नाही तर पेपर कसे तपासू मार्क कसे देऊ रिझल्ट कसा लावू वगैरे अनेक प्रश्न दुःखभराने त्या काव्यात अमृते मास्तरांनी उपस्थित केले होते मूळ चालीत ते दांडगाईने कोंबूनच म्हणावे लागत असे त्यामुळे गीत म्हणतानाच माझा जीव व्याकुळ होत असे तरीही हावभाव करीत ते व्याकुळतेनं कसे म्हणावे याची तालीम मी सतत पंधरा दिवस अमृते मास्तरांकडून घेत होतो <laughs> तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनी जेल याचा डायक्रोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनी जेल मुळापासून वेदना दूर करतो साधारण कुटुंबाची अनन्य साधारण कहाणी आमची अनन्या दर शुक्रवार ते रविवार सायंकाळी साडेसात वाजता आणि पुनः प्रसारण दर सोमवार ते बुधवार सकाळी साडे वाजता आणि पहा महा एपिसोड दर गुरुवारी दुपारी दोन वाजता तुझी ही धडा

स्वतः उभ्या केलेल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःसाठी नवी क्षितिजे शोधणाऱ्या स्त्रियांच्या मुलाखतींवर आधारित मालिका डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना प्रसारण दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि पुनः प्रसारण दर शनिवारी सकाळी दहा वाजता सह्याद्री वाहिनी लाईट साऊंड कॅमेरा ऍक्शन बियाने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी वा, वा, सारे प्रवासी घडीचे हे पुस्तक वाचल्यानंतर त्याच्या शेवटी कंसामध्ये दळवींनी लिहिलेलं आहे की त्यातली जी पात्र आहेत जे प्रसंग आहेत ते सगळे काल्पनिक आहेत आणि हे वाचल्यानंतर त्या कंसातलं ते वाक्य वाचल्यानंतर एका वाचकाला जयवंत दळवींचा खूप राग आला आणि त्यांनी त्याच्यावर अशी प्रतिक्रिया दिली की का राग आला कारण हे वाचताना मला असं वाटलं ही पात्र खरोखर आहेत त्यांच्या आयुष्यात आलेली आहेत आणि आले आता ते म्हणतात की ती काल्पनिक आहेत <laughs> तर हा एक ही गमतीशीर आठवण याच्यामध्ये काय असतं की बहुतेक वेळेला लेखकाला असं वाटत असतं की म्हणजे समजा नावं जरी त्यांनी काही लावली अमृत नसतील बागायतदार नसतील कोणीतरी वेगळे असतील पण ते असतीलच हो। आणि काही निरीक्षण आणि काही अनुभव किंवा कधी कधी दोन चार पात्र एकत्र करून सुद्धा कॅरेक्टर लेखक निर्माण करतात नाटक असेल कलाकृती असेल असंच पुलांच्या व्यक्ती आणि वल्ली विषयी पण आपण बोलू, बोलू शकतो की त्यातल्या हो। वल्ली आणि ते का आपल्याला आपलं असं वाटतं कारण प्रत्येकाच्या आयुष्यात एक चितळे मास्तर असतात प्रत्येकाच्या आयुष्यात एक गंपू असतो त्या त्या काळातला असतो तो भाबडेपणा ते निरागस सगळं व्यक्तिमत्व असणारी मित्रमंडळी नातेवाईक एक वल्ली भेटतात आपल्याला अनेक त्याचं सगळं समुच्च असतं ते करण केलेलं त्याच्यामुळे मला नेहमी असं वाटतं की ते काल्पनिक आहे का आहे याच्यावर वाद न घालता त्याचं जे रंगवलेलं व्यक्तिचित्र आहे oh. ते किती जीवंत oh, oh, oh. आणि त्यातनं काहीतरी ते सांगतच असतात मूल्याच्या स्वरूपात पण सांगत असतात oh, oh. प्रत्येक ज्याला आपण म्हणतो यांच्या कॅरेक्टर्स मध्ये पण त्यांच्या त्यांच्या स्वभावाची वैशिष्ट्य सांगताना आपण कसा समाज बघतो माणसांनी कसं असावं हेच सांगत असतात लेखक सर म्हणजे आता तुम्ही तसंच तस मागच्या भागात आपण जेव्हा वाचलं होतं त्या दोन वाक्यात त्यांनीच सांगितलं की माझ्या आयुष्यात आलेले जे वेळसर लोक होते त्यामुळे माझ्या लेखनात ते आले असतील आणि पुढची ओळख मात्र एक की जसंच्या तसं कोणी त्यांचा काहीतरी जर्म जरूर तो आलाही असेल लेखन हे काही असं आकाशातून पडत नाही ना जगण्यातूनच उगवत माणसांच्या इंटरॅक्शन मधन निरीक्षणातन आणि काहीतरी खटकत किंवा काहीतरी आवडत म्हणून ते अंडरलाईन केलं जातं अधोरेखित केली जात कदाचित त्या त्या वेळेला आलेली ती पात्र त्यांच्याबद्दल कुठेतरी डोक्यामध्ये किंवा विचारांमध्ये कधीच टिपलं गेलेलं असेल ते आणि लेखक असाच स्वानुभवातून व्यक्त होत जातो तसा अनुभव म्हणजे एखादा प्रवास करताना प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असला तरी कुठेतरी जाऊन त्याचं एक डेस्टिनेशन म्हणा किंवा एक ठराविक ठिकाण हे ठरलेलंच असतं की मला पण असंच वाटतं किंवा माझ्या प्रवासातही असंच घडलं चार जणांना विचारलं तर त्यांचंही सारखंच झालेलं असतं आणि मग त्यातनं लेखक कसा व्यक्त होत लेखक काय लिहितो त्याच्याबद्दल तर अधांतरी हे त्यांचं जे प्रवास वर्णन आहे त्यातलं आपण काही प्रकरण निवडलेलं आहे आजच्या वाचनासाठी अधांतरी खरं म्हणजे पहिल्या प्रथमच विमानात पाय ठेवताना मला आठवण झाली ती मृत्यूची साक्षात काळ समोर उभं राहिला मग आठवण झाली ती पिकेट रोडच्या मारुतीची आणि शिर्डीच्या साईबाबाची मृत्यू टाळण्याची जबाबदारी शेवटी अशाच कुणावर तरी सोपवावी लागते सर्व देवतांचा धावा करत मी विमानात शिरलो खरा पण वाटत होतं आपण वॉशिंग्टनला थेट पोहोचणार की नाही आणि पुढे तर या शंकेत आणखीच भर पडली विमानाने धरणी सोडताच पोटात आलेला गोळा आणखी वेगानं फिरू लागला कारण तेवढ्यात मायक्रोफोनवरून एक पाठ मिळाला नाहीला असतं विमान जर समुद्रावर उतरवावे लागले म्हणजेच समुद्रात पडले <laughs> तर काय करावं ह्याचा हा पाठ एअर एक जॅकेट आपल्या अंगावर चढवून ते पोटाशी कुठे बांधावं मग त्याच्या नळीचं तोंड असून ते जॅकेट कसं फुगवावं म्हणजेच सागरात पोहण्याची कशी तयारी करावी ह्याचे प्रात्यक्षिक करून दाखवलं माझ्यासोबत प्रवास करणारे माझे स्नेही श्री गत उर्फ भाऊराव माडखोलकर ते प्रात्यक्षिक जिज्ञासेने पाहत होते जीव बचावण्याचा आता हा एकच मार्ग या जाणीवेने ते आषाढभूत होऊन पाहत होते मी मात्र तिकडे लक्षच दिलं नाही कारण विमान अशा रीतीने उतरणार आहे म्हणजेच पडणार आहे असे मुळे कळताच काळजाचा ठोका बंद पडण्याची जिथे शक्यता तिथे हे पिवळे जॅकेट कुठे आणि कसे बांधावे हे कुठे कोणाला सुचणार <laughs> नाही म्हणायला तेवढ्यातल्या तेवढ्यात जॅकेटाचा पिवळा रंग मात्र मला मोठा सूचक वाटला <laughs> पण प्रात्यक्षिक संपताच मायक्रोफोनवर पुन्हा घोषणा झाली पण असा प्रसंग येणार नाही असा आम्हाला विश्वास आहे कुठे जीवाची सुटका झाली मग स्वतःच्या भित्रेपणाला स्वतःच हसावं वाटलं पण हसायचं तरी कशाला विमानाने प्रवास करण्याचा हा पहिलाच प्रसंग पहिलट करणीचा भित्रेपणा मला वाटतं सर्वत्र सारखाच भाऊराव माडखोलकरांचं तरी काय ते म्हणाले नाहीत तरी घाबरले होते हे निश्चित कारण सांताक्रुज विमानतळावर दहा रुपये भरून त्यांनी गुपचुप पन्नास हजार सोय केली होती। <laughs> मी विसरलो विमानात बसल्यानंतर वाटायला लागलं दहा रुपये भरून पन्नास हजार रुपयांची सोय करायला हवी होती नाहीतर पुढे पोरगा सुद्धा म्हणेल आपला बाप गाढवासारखा मेला म्हणून पण हा विचार फारसा टिकला नाही वॉशिंग्टनच्या विमानतळावर सुखरूप उतरलो तेव्हा दहा रुपये वाचवल्याचा आनंद झाला <laughs> <laughs> भाऊराव माडखोलकरांचे दहा बुडले म्हणून झालेला प्रच्छन्न आनंदही त्यात समाविष्ट होता अखेर <laughs> सोडल्यानंतर विचार चक्रात गुरफटलेलं मन थकून बागून कधी झोपेत बुडाल ते कळलंच शेवटी पहाटे पाचच्या च्या सुमारास दंडाला नाजूकचा स्पर्श झाला पहाटेच्या स्वप्नात व्हावा अगदी तसाच पण हा स्पर्श खरा होता एअर हॉस्टेसचा स्पर्श गोरी गोमटी काकडी सारख्या लुसलुशीत प्रकृतीची मंद स्मित करणारी माझ्या पोटावर पट्टा बांधून मला विमान उतरताना आणि चढताना बैठकीला अडकवलेला पट्टा असाच बांधावा लागतो पट्ट्याचं हे सव्य अपसव्य सारखं चालूच असत हा पण प्रत्येक वेळी एअर होस्टेस पट्टा बांधते असा मात्र ग्रह कोणीही करून घेऊ नये <laughs> पट्टा बांधण्याची सूचना मायक्रोफोन मिळत असते पण कोणी झोपलेला असेल तर मात्र ते काम तीच करते इथे खुलासा एवढाच करतो की मी खरोखर झोपलेला होतो डोळे <laughs> मिटून सोंग केलेलं नव्हतं विमान प्रथम उतरलं ते देहरान सौदी अरेबिया इथे विमानतळावर फाटक ओलांडून आज जातो तोच एक मोठा फलक दिसला त्यावर लिहिलं होतं तुम्ही इथे आहात तोवर आमचे पाहुणे आहात सौदी अरेबियाचे पाहुणे म्हणून तुम्हाला वागवण्यात येईल तो फलक पाहून बरं वाटलं मग मुत्रीसाठी लागलेल्या क्यू मध्ये हा सरकारी पाहुणा उभा राहिला आपला नंबर कधी लागेल याची चिंता करत मग कागदी पेल्यातून मिळालेली गरमागरम मोफत कॉफी पिऊन मी आणि माडखोलकर खुल्या विमानतळावर येऊन उभे राहिलो पहाटेचा गुलाबी वारा अंगा खांद्यावर खेळवण्यासाठी पण वाऱ्याचं सुख शेवटी वाऱ्यावरच सोडावं वा लागलं कारण बाजूच्या एका झुडपापाशी एक संशयास्पद त्रिकूट उभं होतं आमची फौजदारी नजर तात्काळ तिथे खेळून राहिली मी तिथेच पाहत असताना सुद्धा माडखोलकर माझा हात दाबत झटक्याने म्हणाले पहा पहा पाहतो तो, तो काय त्या तिघांपैकी एकाने आपल्या बरोबरच्या तरुणीला कमरेत पकडून वर उचललं होतं तिला त्याने जमिनीवर टेकवताच आपलाच जीव त्याने जमिनीवर टेकवला अशा पद्धतीने आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं माडखोलकर चकित होऊन म्हणाले पाहिलंत ना तिला सबंधाच्या सबंध वर उचलली हम्म प्रकरण घाऊक आहे एवढंच बोलून मी गप्प बसलो गप्प बसलो तरी वाटत होत हा धाडसी पुरुष आणखी एखादी कसरत खात्रीने करणार तेवढ्यात विमानतळावरील मायक्रोफोन वरून विमानात चढण्याची सूचना मिळाली आता विमानात आम्हाला उद्योग एकच या त्रिकुटावर करडी नजर ठेवायची या त्रिकुटात पन्नाशीकडे आलेले दोन टगे पुरुष होते आणि एक चाळीशीकडची बाई होती तिघेही गोरे होते ते दोघे एका रांगेत जवळजवळ बसले होते आणि त्यांच्या शेजारची एक जागा रिकामी होती ती दोन रांग सोडून पुढे बसली होती तिच्या दोन्ही बाजूंच्या दोन्ही जागा रिकाम्या होत्या mm -hmm. तिच्या रूपाकडे पाहून कोणी शेजारवास पत्करायला धजत नव्हता की काय कोण जाणे आमचा कयास असा होता की <laughs> होता या तिघात पूर्वीचे स्नेह संबंध काही नव्हते तिघांची उतरण्याची ठिकाणही निरनिराळी होती फक्त एकाच समान ध्येयाने हे तीन जीव निकट आले होते दोघांपैकी एक चष्मेवाला काहीतरी पुटपुटायला आणि बाजूचा टक्कलवाला मुरकळी वळवून ख्या खा ख्या करीत खा खा हसत राहायचा एखादं साधं कारण असलं तरी पुरे तो टक्कलवाला खदा खदा हसायचा कधी कधी कारण नसतानाही हसायचा नुसता त्या बाईकडे बघून सुद्धा हसायचा विमानात सतत वीस तास बसून जीव अक्षरशः कोंदटून गेला होता मोठ्या टोपात त्याच्या पोटातला टोप ठेवावा तसं खुर्चीवर बसायचं विमानाच्या पंखाच्या गोंगाटात डुलक्या घ्यायच्या समोरच्या एका गोऱ्याबाईने बरोबर आणलेली चार कुत्री खाण्यापिण्याच्या किंवा करमणुकीच्या नावाने केकाटू लागली म्हणजे मनातल्या मनात शिव्या मध्ये विमान कंपनीने ठेवलेलं लिटरेचर म्हणजे नकाशेच चाळत गप्प बसायचं पण गप्प कसं बसणार ती कुत्री केकाटत होती ते ऐकून भाऊराव माडखोलकर उठले म्हणाले कुत्री पाहून येतो <laughs> पाहून आले आश्चर्यचकित होऊन म्हणाले तुम्ही चार काय म्हणता पाच आहेत मी म्हटलं तुम्ही मालकिणीलाही धरलं काय छे छे नुसती कुत्रीच पाच आहेत मग एखादा कुत्रा पाहुणा म्हणून आला असेल मी बिरबलाची भूमिका घेऊन म्हटलं छे छे तुम्ही जा आणि मोजून या मालकिण आहे का पाहण्यासारखी मी विचारलं पण माडखोलकर गप्प बसले तेव्हाच त्यांचं मोजमाप का चुकलं ते मला कळून चुकलं कोण कुठली बाई आणि तिचे चार कुत्रे बिचारे मुके प्राणी पण केवळ वेळ घालवण्यासाठी आम्ही त्यांना चर्चेचा विषय बनवला होता केवळ मनाला आलेला कंटाळा घालवण्यासाठी विमानाचा प्रवास दिसताना सुखकर दिसला तरी खरोखर तो तेवढा सुखकर नसतो विमानातले बहुतेक लोक चेहरे पाडून छातीवर हनुवटी टेकून स्वस्थ बसलेले असतात बळी देण्यासाठी हे प्राणी जमवले आहेत की काय असं वाटू लागतं त्यामुळे विमानात जीव घेणा एकलकोंडेपणा मनाला छेडू लागतो बाहेर पाहावे तर त्याहून भयानक एकांत अथांग सागर प्रचंड पर्वतांचे पांढुरके सुळके किंवा या साऱ्यावर पडदा टाकणारे ढग हे सारं पाहिलं म्हणजे आपल्याला वाली नाही असं वाटून मन अधिक भित्र होत। अशा परिस्थितीत कितीही मन रिझवण्याचा प्रयत्न केला तरी कधी एकदा खाली उतरतो असं राहून राहून वाटू लागतं तसं वाटत असतानाच न्यूयॉर्कच्या आणि मग वॉशिंग्टनच्या विमानतळावर टप्पे खात विमान एकदाच थडकलं <laughs>

आणि पुनप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण क्रीडांगण प्रसारण दर सहा दर सायंकाळी वाजता वाजता आणि पुन्हा प्रसारण बुधवारी सकाळी फक्त सह्याद्री वाहिनीवर जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण त्यामागील असणारी वास्तविकता तसंच विविध विषयांवरील तज्ञ मंडळींची मतं फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण काय काय घडतं याच अगदी सूक्ष्म निरीक्षण त्यांनी केलं असे प्रवास तर आपणही बऱ्याच वेळेला करतो मात्र ते कागदावर टिपण ही, कागदा ही सुद्धा एक वेगळी शैली किंवा वेगळं कसब लागतं त्याला जे दळवींकडे होतं आणि जयवंत दळवींच्या म्हणून कथा जास्त लोकप्रिय ठरल्या कारण त्या वाचताना आपणही त्यात गुंतून जातो आणि आपलंच काहीतरी लिहिलंय असा भास आपल्याला व्हायला लागतो या तीन भागांमध्ये थोर कादंबरीकार कथाकार जयवंत दळवी यांचं बरंच साहित्य आम्ही वाचनासाठी घेण्याचा प्रयत्न करतोय मात्र बरंच काही राहून जाणार आहे याची सुद्धा आम्हाला जाणीव आहे आणि म्हणून पुढची जबाबदारी तुमची आहे की त्यांचं एकतरी पुस्तक घरी आणायचंय असेल तर पुन्हा ते कपाटातनं काढायचंय चाळायचंय वाचून काढायचंय जेव्हा तुम्ही तो प्रयोग कराल तेव्हा आमचा कार्यक्रम यशस्वी होईल या भागात आपण इथे थांबत असलो तरी पुढच्या भागातही आपण जयवंत दळवी यांचंच साहित्य वाचनासाठी घेणार आहोत पुढच्या भागात भेटूया या भागासाठी पुन्हा एकदा तुम्हा दोघांचेही खूप खूप धन्यवाद थँक्यू तैयार है हॉकी के सबसे बड़े जश्न के लिए हम आपको पर्सनली इनवाइट कर देंगे हैं इस जश्न का हिस्सा बनने के लिए ज्वाइन मी